आज आपल्या अनुराधा चॅनलमध्ये कोण आले माहिती आहे? वर्षा आली आहे बरं का, वर्षा कदम, माझी तरुण मैत्रीण. तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेला मी यूट्यूब सुरू केलं त्यावेळेला वर्षाने मला सगळी मदत केली आणि आज जो काही आपला यूट्यूबचा डोलारा उभा राहिलेला आहे तो केवळ आणि केवळ फक्त वर्षामुळे उभा राहिला. कारण मला यूट्यूबचं त्यावेळेला काही माहितीच नव्हतं. मी सांगते ना की त्यावेळेला मी स्मार्टफोन घेतला, म्हणजे स्मार्टफोन वापरण्याइतकी स्मार्टसुद्धा मी अजिबात नव्हते. हे सगळं वर्षाला माहिती आहे. आणि इच्छा तर होती यूट्यूब सुरू करायची आणि मग एका आमच्या मेळाव्यामध्ये मला माझी वर्षाशी ओळख झाली आणि वर्षाला म्हटलं मला सुरू करायचं यूट्यूब, तू मला मदत करशील का? आणि एका पायावर वर्षाने हो म्हटलं आणि यूट्यूबबद्दल मला जी सगळी माहिती हवी होती ती सगळी मला वर्षाने दिली. म्हणजे व्हिडिओ कसे काढायचे, यूट्यूब म्हणजे काय, हे सगळं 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 मला वर्षाने सांगितलं. आज तीच वर्षा आपल्याला कोकणी पदार्थ करून दाखवायला आली. वर्षा, तुझ्या अनुराधा चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
खूप खूप धन्यवाद काकू.
खरं म्हणजे अनुराधा चॅनल तुला माहिती आहे, तू त्यातलीच एक आमची मेंबर आहे, म्हणजे कुटुंबातलीच तू आहेस. पण आज खास तुला मी कोकणी पदार्थ दाखवायला बोलवले. अतिशय छान कोकणी पदार्थ करते वर्षा. आज आपण काय करणार आहोत?
आज आपण सुरणाचे काप आणि भेंडीची आमटी करणार आहोत. कोकणी पद्धतीने करणार आहोत. माझं
म्हणजे कोकणी पद्धत आणि दुसरी पद्धत वेगवेगळी असते का गं?
हो, कोकणी, मालवणी, अपर कोकण ह्या सगळ्या पद्धतीत थोडा थोडा फरक असतो. काही ठिकाणी आमसूल आणि टोमॅटोचा वापर असतो, तर काही ठिकाणी कोकम वापरली जाते.
अच्छा, हां,
जसं आमच्या ठिकाणी देवगड साईडला माझा माहेर आहे, तर मी माहेरची वर्षा नेसवणकर, तर आता लग्न करून इथे कोल्हापूरला आलेली आहे.
बरं बरं. <laughs>
सो तिकडची सगळी पद्धत माझ्या जेवणामध्ये असते.
जेवणात असते, बरोबर.
ओलं खोबरं, कोकम ह्यांचा जास्तीत जास्त वापर आमच्यात असतो आणि तांदळाचे पदार्थ बेसिकली तिथे जे काही नेटिव्ह पिकतं त्याच्यानुसार आम्ही तिकडचे पदार्थ करत असतो.
बरं, करत असतो. अच्छा. तर आता अगदी अस्सल कोकणी आपल्याला काय होतं, आंबोळी म्हटली की एकच पदार्थ किंवा भेंडीची आमटी म्हटली की असेच, किंवा सुरणाचे असेल की असे, असं सर्वसाधारण आपल्या मनात एक रेसिपी फिक्स असते. पण तसं नाही आहे बरं का. कोकणी पदार्थामध्ये कोकमचा म्हणजेच आमसुलाचा वापर जास्त केला जातो. आता आपण सुरणाचे काप करणार आहोत. तर मला असं सांग की बऱ्याच वेळेला आम्ही सुरण विकत आणतो. मला त्याच्याबद्दल एक थोडीशी पटकन माहिती सांगशील बरं का, की आम्ही बाजारात जातो, सुरण आणतो, कारण आमच्याकडे सुरणाचे काप किंवा सुरणाचे प्रकार आवडतात. सुरण आणतो तर तो एवढा एवढा आणतो. पण पूर्वी मला असं आठवतं की सुरण खाजरा असतो, तर सुरण घ्यावा कसा आणि का बरं खाजरा असतो आणि काय भाग वापरावा, काय काय वापरू नये, याबद्दल थोडक्यात माहिती सांग ना आम्हाला.
हो. सुरण विकत घेताना पहिल्यांदा छोटा कंद बघून घ्यायचा. साधारण आपल्या हातभर असा कंद तो हवा.
बरं
म्हणजे तो छोटा असतो, तो कमी खाजरा असतो किंवा कधी कधी जास्तीत जास्त 3 वर्षापर्यंत तो जमिनीत ठेवला जातो. तसा जर तुम्ही सुरण आणलात घरी किंवा तुम्हाला त्यातला जर तुकडा विकत मिळाला पाव किलो, अर्धा किलो, तर त्याचा मधला भाग हा आपल्याला वापरायचा नाही आहे.
बरं
आणि सुरणाचं जे पूर्ण वरचं ब्राऊन आवरण असतं ते पूर्ण काढून टाकायचं, एकाही त्याचा तुकडा राहता कामा नये.
बरं,
शिवाय सुरण आणल्यानंतर जेव्हा आपण त्याचे काप करणार किंवा त्याची भाजी करणार, कापल्यानंतर लगेचच चिंच किंवा कोकमाच्या पाण्यात ते टाकायचं, म्हणजे ते खाजरेपणा असेल तर कमी होईल.
म्हणजे खाजरेपणा असेल तर कमी असेल. म्हणजे मला तर आज ही पहिल्यांदा माहिती मिळाली की 3-3 वर्षाचे सुद्धा सुरण असतात बरं का. म्हणजे हा अंदाज मला कधी नव्हता. हां. आणि मुख्य म्हणजे ज्या सुरणापासून आपल्या हाताला खाज येते ते जास्त वयाचं म्हणूयात किंवा जास्त जून झालेलं असतं म्हणून त्याला खाज येते. आता आपण इतकी तिने छान सुरणाची माहिती दिली. आता भेंडीची आमटी, सुरणाचे काप आणि बटाट्याचे काप कोकणी पद्धतीने कसे करायचे हे बघण्याकरता आपल्याला अगदी बरोबर आहे स्वयंपाकघरात गेलं पाहिजे आणि ते सुद्धा वर्षाला घेऊन. आज तिच्याकडनं आपण कोकणी पदार्थ शिकणार आहोत. चला तर मग जाऊया स्वयंपाकघरात.
हो, चला.
चल वर्षा. सुरणाचे आपण काप करणार आहोत पहिल्यांदा, तर वर्षाआधी कसं करायचं ते सांग. म्हणजे सुरण आणलं बाजारातनं, मी त्याचे साल काढलं कारण माती खूप असते, वरचा काळा भाग पूर्ण निघाला पाहिजे.
हो.
नंतर त्याचे हे आपण काप कसे करायचे आणि ते मुख्य ठेवायचे कसे ते मला तू सांग.
आता सुरण बाजारात आणला की त्याचं वरचं सगळं आपण काळं काढलं आहे. छोटासा सुरण होता आणि काप काढल्यानंतर लागलीच ते कोकम घातलेल्या किंवा आमसूल घातलेल्या पाण्यात टाकायचे, म्हणजे ते काळे पडत नाहीत. पहिली गोष्ट थिकनेस एवढा हवा, खूप पातळ नको, पातळ असले की करपतात आणि खूप जाड नको, ते शिजणार नाहीत. तर असे आपण साधारण चौकोनी आकाराचे काप करून घेतले. आता आपण हे लगेच तळायला घेणार आहोत. त्याच्या आधी 10 मिनटं आपण ह्याचं मॅरिनेशन करणार आहोत. सुरणासोबत असे बटाट्याचे कापसुद्धा तुम्ही करू शकता. आपण एक बटाटा घेतला आहे, साल काढून घेतला आहे आणि याचे पातळ पातळ असे काप केलेत आणि ते आपण पाण्यात घालून ठेवायचे, म्हणजे ते काळे पडत नाहीत. आता आपण मॅरिनेशन करून घेऊयात.
मॅरिनेट करायला आपल्याला काय काय लागेल?
मॅरिनेशनसाठी सुरुवातीला आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालतोय. त्यानंतर मीठ घालायचं आहे. लाल तिखट घालूयात आता. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार, तिखट हवं असेल तर जरा जास्त तिखट. अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धणेपूड आणि पाव चमचा गरम मसाला. हे सगळं आपण ह्याला लावून ठेवणार आहोत. 10 मिनटं ठेवायचं आहे.
आता याच्यात पुन्हा कोकम वगैरे घालायची गरज नाही ना?
नाही गरज ह्याच्यात, आपण कोकमाच्या पाण्यातच भिजवले होते.
बरं. आणि मग बटाट्याचे कापसुद्धा असेच मॅरिनेट करायचे का गं?
नाही, बटाट्याचे काप आपण एकदमच तळायला घेणार आहोत, शॅलो फ्राय करणार आहोत.
अच्छा, बरं.
खरं म्हणजे सुरणसुद्धा इतकं पौष्टिक आहे ना.
पौष्टिक आहेच, त्याच्यासोबत मूळव्याधावर रामबाण उपाय हा.
उपाय हो,
तुम्ही आठवड्यातनं औषध म्हणून एखादा दुसरा तुकडा खाल्लात तरी रामबाण उपाय सुरण म्हणजे.
बरोबर आहे. पण त्या मानाने ना ते शहरांमधनं फार खाल्लं जातं. आता ही रेसिपी बघून सगळे करतील बरं का.
<laughs> नक्की. हे 10 मिनटं आता आपण मॅरिनेट करायला मुरत ठेवूयात आणि तोपर्यंत भेंडीची आमटी करायला घेऊयात.
चालेल. आता भेंडीची आमटी करण्याकरता तू मगा म्हणाली होतीस की आपल्याला वाटण करावं लागेल, हो की नाही? मग आता वाटण काय काय करायचं ते सांग ना मला.
कच्चं वाटण आहे हे सगळं. यामध्ये ओलं खोबरं मी खोवून घेतलं आहे, एक कांदा चिरून घेतला आहे, यातला अर्धा वाटणासाठी लागेल आणि अर्धा फोडणीला लागेल. धणे भिजवून घेतले आहेत, बॅडगी मिरची भिजवून घेतली आहे. बॅडगी मिरचीऐवजी संकेश्वरी मिरचीसुद्धा चालू शकते. आणि 4 पाकळ्या लसूण आणि किंचित आलं.
पण मग धने कच्चे म्हणजे भाजून वगैरे नाही ना भिजवायचे, तसेच भिजवायचे?
एक 10 मिनटं हे सगळं भिजवून ठेवायचं आणि मग वाटायचं.
आता हां, चालेल. वर्षा, वाटून झाले, आता आपण भेंडीची आमटी करायला घेऊयात.
हो, आता आपण सुरू करूयात. तेल तापलंय का बघायचं, मग त्याच्यात पण एक चमचा मोहरी घालूयात, कढीपत्ता. मोहरी चांगली तडतडली की त्याच्यात चिमूटभर हिंग घातलाय. एक चिरलेला कांदा आपण यात घालणार आहोत आणि कांदा गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा. पाव चमचा हळद. आता कांदा चांगला परतला गेलाय. आपण ह्याच्यात जे वाटण तयार केलेलं होतं ते वाटण घालूयात. वाटण थोडंसं परतायचं, फार परतायचं नाही, हे कच्चं वाटणच असतं.
बरं. वाटणाचे दोन प्रकार नाही का गं? हे कच्चं वाटण आणि पक्कं वाटण.
हो, पक्कं वाटण.
पक्कं वाटण म्हणजे आपण ते थोडंसं परतून किंवा भाजून घेतो आणि मग ते वाटतो पाणी घालून थोडंसं.
हो, त्याला कोकणात भाजकं वाटप म्हणतात.
अच्छा,
भाजकं वाटप आम्ही आठवडाभर करून ठेवतो आणि मग आठवडाभर ते आम्ही वापरतो.
बर. अच्छा, मग भाजक्या वाटपामध्ये काय काय घालता तुम्ही?
भाजक्या वाटपामध्ये सुकं खोबरं, लसूण, आलं आणि कांदा हे सगळं एकत्र भाजून घ्यायचं.
बरं,
म्हणजे उसळींना किंवा रश्श्याला आपण हे वापरू शकतो.
वापरतात. मग कांद्याचं प्रमाण जास्त का खोबऱ्याचं प्रमाण जास्त?
खोबऱ्याचं प्रमाण जास्त.
अच्छा.
आता ह्याच्यात आपण उकळतं पाणी घालूयात. ही आमटी फार पातळ करू नये,
वर्षा, ही आमटी पातळ असते आपल्या नेहमीच्या आमटीसारखी का घट्टसर असते ग?
घट्टसर असते, खूप पातळ नसते, अंगाबरोबर रस असतो त्याचा.
बरं.
गोव्यामध्ये ह्याला भेंडीचं तोय असं म्हणतात.
म्हणजे एकच पदार्थ असतो पण त्यात एखादा पदार्थ कमी जास्त असतो आणि त्याचं नावही बदलतं, चव पण बदलते, नाही का?
हो, आता याच्यात आपण चवीनुसार मीठ घालूयात.
कोकम घालूयात
बरं.
आणि ह्याला छानपैकी उकळी काढून घेऊयात. एक उकळी आल्यानंतर आपण याच्यात भेंडी सोडूयात.
हां, भेंडी घालायची. अच्छा.
आता या आमटीला छान उकळी आली आहे, रंग पण छान आला आहे. आता ह्याच्यात आपण धुवून कोरडी केलेली भेंडी घालूयात. साधारण ह्याचे उभे उभे काप केलेत. आता याला 5 मिनिटं उकळी काढली की आपली आमटी तयार झाली.
वर्षा त्याला छान उकळी येते तोपर्यंत आपण आपले काप करून घेऊयात.
हो हो चालेल.
चालेल. आता काप कुरकुरीत होण्याकरता आपल्याला काहीतरी करायला पाहिजे की नाही, तर मग काय काय घ्यायचं ते सांग ना वर्षा आम्हाला.
हो सांगते. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला बेसन घ्यायचं आहे.
बरं.
बेसन साधारण 2 चमचे,
हां.
तांदळाची पिठी 1 चमचा आणि रवा अर्धा चमचा. तांदळाच्या पिठीने काय होतं, आपल्या सुरणाच्या कापाला ते चिकटलं जातं आणि बेसनाने ते कुरकुरीत होतं आणि रव्याने ते त्याचा क्रंचीनेस जो असतो तो येतो.
बरं. बरं. तो येतो.
यात आपण चिमूटभर हळद घालूयात. आपण आधी पण लाल तिखट लावलेलं आहे, त्याच्यामुळे लाल तिखट बेताने घालायचं.
चवीपुरतं मीठ.
चवीपुरतं मीठ. आता हे सगळं मिसळून घेऊयात. आता आपण या पिठामध्ये या सुरणाचे काप घोळवून घेऊयात. छान दोन्ही बाजूने त्याला कोटिंग करायचं आहे.
मसाला लागला पाहिजे नाही का? पीठ छान लागलं की ते कुरकुरीतही होतील आणि चवदार पण लागतील.
हां, मसाला लागला पाहिजे. हो. तसेच आपण बटाट्याचे पण काप करून घेऊयात. बटाटे आपण पाण्यात टाकले होते, याला मॅरिनेट नाही करायचं आहे. आता आपण हे तळून घेऊयात.
त्यासाठी आपण तवा घेतलाय, तव्यावर थोडंसं तेल घातलं, म्हणजे तळून म्हणण्यापेक्षा शॅलो फ्राय म्हटलं तर हरकत नाही, नाही का गं?
हो, शॅलो फ्राय.
आता शॅलो फ्राय करून घेऊयात.
आता आपण सुरणाचे काप घालूयात, थोडे बटाट्याचे काप घालूयात. मीडियम गॅसवर आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचं. आता आपण हे एका बाजूला फ्राय करून झाले. आता आपण हे पलटून घेऊया.
थोडंसं वरती तेल सोडलं ना आपण.
हां, किंचित तेल सोडलं वरनं. हे आपण दोन.
असे काप केले ना वर्षा की किती करा ते संपतातच भराभर. असे आपण कच्च्या केळ्याचे सुद्धा करू शकतो नाही का गं?
हो हो, अगदी याच पद्धतीने. आता आपण हे काढून घेऊयात. आता आपली आमटी छानपैकी शिजलेली आहे आणि रंग पण फार सुरेख आला याचा. जशी आपली कढी फुटते तशी ही आमटी उकळताना फुटू शकते, त्याच्यामुळे मध्ये मध्ये ह्याला ढवळत राहायचं आणि पूर्ण गॅस बंद केल्यानंतर झाकून ठेवायचं.
बर. अच्छा. आणि तशी भेंडी शिजायला फार वेळ लागत नाही, नाही का गं?
हो हो, अगदी पटकन शिजते. आता वरून आपण कोथिंबीर पेरूयात. आपली भेंडीची आमटी तयार झाली.
खरंच वर्षा, इतकं सोप्या पद्धतीने तू सांगितलं, इतकं छान झालेलं आहे. ज्यावेळेला भेंडीची आमटी उकळत होती ना आणि काप तुझे एकीकडे होत होते तेव्हा असं वाटलं वर्षाला म्हणावं, वर्षा मला प्लीज आधी देतेस का गं? <laughs> इतके छान झाले होते. आणि तुम्हीसुद्धा सगळेजण जरूर करून बघा. आणि तुला इथे येऊन कसं वाटतंय वर्षा?
मला आपल्या घरी आल्यासारखं परत वाटतंय.
<laughs>
काकू म्हणजे माझं दुसरं माहेर असं समजते मी. पण नेहमी मी कॅमेऱ्याच्या मागे असायची, आता कॅमेऱ्याच्या समोर येऊन थोडंसं घाबरायला झालंय, नर्वस आहे थोडीशी. पण काकूंसारख्या सुगरणीच्या हाताखाली मला करायला मिळतंय ह्याचा मला आनंदच आहे.
हा तिचा मोठेपणा झाला, पण ती अतिशय छान पदार्थ करते. मी तिच्या हातचे गेले अनेक वर्ष छान छान रेसिपी खाल्लेले आहेत. अशाच छान छान रेसिपी वर्षा तुझ्याकडनं आणखीन आम्हाला शिकायच्या आहेत.
नक्की.
तुम्ही पण ह्या रेसिपी करून बघा आणि आम्हाला कशा झाल्या आहेत तेही नक्की सांगा. धन्यवाद.